विरार येथे एका इमारतीचा स्लॅब कोसळून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सोमवारी दुपारी 2:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. 27 वर्षीय लक्ष्मी राजकुमार सिंग असे मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. शहरात स्लॅब कोसळल्याची आठवड्याभरातील दुसरी घटना आहे. विरार पूर्वेच्या गोपचरपाडा भागात मकवाना कॉम्प्लेक्स रामू कंपाऊंड परिसरात पूजा अपार्टमेंट इमारत आहे. या इमारतीत लक्ष्मी सिंग ही आपल्या कुटुंबासोबत 335 या क्रमांकाचा सदनिकेत राहत होती. सोमवारी दुपारी ती आपल्या दोन मुलांच्या सोबत झोपली होती. त्याच दरम्यान अचानकपणे सदनिकेच्या वरील जीर्ण झालेला स्लॅब तिच्या अंगावर कोसळला. यात ती गंभीर जखमी झाली होती. शेजारच्या रहिवाशांनी तिला विरार येथील संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर पालिकेने या इमारतीत राहणाऱ्या नागरिकांना खाली करून अन्य ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली आहे. या प्रकरणी विरार पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून महिलेच्या मृत्यूची नोंद केली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक LM तुरे यांनी दिली आहे. यापूर्वी नालासोपारा पूर्वेच्या आचोळे येथील साई सिमरन इमारतीत सदनिकेचा स्लॅब कोसळल्याची घटना घडली होती. सातत्याने अशा घटना समोर येत असल्याने धोकादायक व जीर्ण अवस्थेत असलेल्या इमारतीचा प्रश्न निर्माण झाला आहे.